नमस्कार मित्रांनो, आता आज काय ट्रिप नव्हती, होते बरं का कांद्याचे कॅरेट भरेल, पण मग झालं असं ते म्हणे सोमवार मंगळ थांबू दे गाड्या, मग हे पाहू बाजारचं काय आहे काय नाही. मग गाडी बिडी पुसली. गुले सरांचा फोन येईल होता, ते म्हणे आपल्याला जायचं रोप आणायला वामनवाडीला. म्हणलं काहीच अडचण नाही, तशी कांद्याची ट्रिप कॅन्सल आहे ना, जाऊन घेऊन येऊ. मग गाडी पुसली, बाहेरची काच पुसली, आतून बितून एकदम दणदणीत काच बीच पुसून म्हणलं आता आहे ना आता जावं लागन. तसंही घरी बसून काय करणार आहे, वल्ल्या चिल्ल्याचं काही कामं होईना नाही, ट्रॅक्टर चालती, अरे वावरं वल्ली पाणी साचेल. गाडी बिडी पुसून घेतली. मग गाडीला आहे ना मी शेल बिल मारून पाहिलं बरं का, शेल मारून पाहिलं, माझ्या नंतर लक्षात आलं अरे गाडीमध्ये कॅनी म्हणलं. मग आता काय केलं मी, थोडी गाडी मागं घेतली, कॅनी काढायला उत्तर पिलगलो, दोन कॅरेटं घेतली. दोन कॅरेटामध्ये म्हणलं झाकणं बिकणं टाकून घेऊ, म्हणजे काय होतं माहिती आहे का, ते झाकणं लई इकडं तिकडं पांगा त्या. मग दोन कॅरेटं तशीच पलटी मारले का कॅनी टाकायला आणि हे करायला थोडं बरं जातं. दहा एक कॅनी होत्या. गाडीमध्ये चढलो, मग गाडी चढलो, मग हे काय कॅनी पिनी काढल्या. मग मी आता झाकणं खाली ठेवली, कॅनी काढून घेतल्या. आता आहे ना म्हणलं आपल्याला आता निघावं लागेल. मग सरांचा फोन येऊ राहिला, रोप बी उपटून व्हायले. तिथून गाडीला शेल मारला, मागे पुढं पाहून घेतलं मी. काही म्हणलं ना काही ट्रॅक्टर बिक्टर ठोकू मागं. बुंगवली गाडी तिडून डायरेक्ट थेट गाडी जावा बुंगवली चालली. न मग काय बरं साधी स्टिरिंग आहे ना, जरा जीवच घेते बरं का, चांगली बुखाड दुखाड येऊ संध्याकाळी. मग तिडून निघालो निघालो डायरेक्ट समृद्धी हायवेला लागलो. तो म्हणजे आपल्या वाडीचा पाटाचा रस्ता. रस्ता म्हणजे रस्त्याच नाद नाही करायचा. घरून निघाल्यापासून तिकडं चारीला पोहोचायचं जर म्हणलं अर्धा पाऊण तास लागतो. रस्ता तुम्ही बघू शकते, पा खड्डे पा पाणी, कसा तरी वजे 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 गाडी काढली बा मी तिडून हळूहळू. गाडी तुम्हाला सांगतो तिसरा गिअर टाकला, गाडीला स्पीड यायचं टाईम झालं रे झालं, खड्डन पाणी आलंच म्हणायचं. मग काय चाललो हळूहळू हळूहळू चाललो. पण नंतर मी विचार केला, अरे म्हणलं घुले सरांक जर जायचं असेल तर आपल्याला तिथून कोणाची तरी मोटरसायकल घ्यावं लागेल, कारण की रिकामी गाडी तिथे नेण्यात मजा नाही, अजून पंधरा वीस मिनटं आपले व्यर्थ जाणार. मी काय केलं म्हणलं यार हवीची वस्ती मात्र लागती बरं का तिथे, हा लई जाते या रस्त्याचे हो, लय म्हणजे इतका वाईटा काही माप नाही त्याला. मग मी काय केलं म्हणलं आता आहे ना जाऊ, या बा धड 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 गाडी लय कंबर आउट होतं. बरे सुप्रो गाडीचं असं आहे, बुंड्याखाली टायर दिले हो, अहो मोकार दणके बसा ते खालून. मग काय या बा आलं पाणी आलं खड्ड, खड्डन पाणी त्याच्या एवढा वैताग आला मला ना, हा रस्ताच क्रॉस होईना लवकर. मग नंतर म्हणलं आता आहे ना आवीचं घर आलं, डायरेक्ट आवीच्या घरून मोटरसायकल घ्यावं म्हणलं आणि ना फनाट तिडून डायरेक्ट गुले सरंग जाऊ, येतात नाही ना परत गाडी तिथंच लावून देऊ आणि आपली मोठी गाडी घेऊन इकडे येऊ. हा रस्ता तर काय संपनाच. इथं तर मला असं वाटलं म्हणलं बाबू गाडीच टेकत काय आता, एकदम कमी केली काढली बा गाडी त्या खड्ड्यातून. हा मग तिकडून पुढं निघाले हो, यायला आवीचंही घरी येईना बा लवकर. विचार तर करून बसलो, इकून तिकून कसं तरी आवीच्या घरी आलो बा, त्याची गाडी घेतली. त्याच्यात ते म्हणता ए आधी गाडी चालू नाही होणार, त्या दोन वायरी ना त्या जोडून घे गाड्या. मग पटक्यान त्या वायरीला पीळ मारून घेतला मी, पीळ मारून घेतले हो. मग मात्र मी गाडी चालू केली, एक किक मारली नाही डळली, दुसऱ्या किकला गाडी चालू केली, डायरेक्ट सरांच्या घरी आलो. त्यांचं चालू होती मार्के काय बांधायचं काम. ते म्हणे, हे ती गाय बांधून घेऊ तुम्हाला किती टाईम लागत किती नाही. म्हणलं ए बरं चालन चालन घ्या बांधून म्हणले, काय अडचण नाही म्हणले, कारण की आपल्याला टाईमच लागणार. परत म्हणे किती वाजते किती नाही, गाई धुवायचा टाईम होता आपलावाला. म्हणलं तुम्ही गपचीत गाडी बसा आता निघा. आता पाहुणे का जायचं म्हणलं काहीतरी वाढवलं तर यावंच लागतो, ही आपली रीतच आहे. बरं दिल्या मिरच्या, मग काय घेतल्या मिरच्या तिडून, हा दिदीने मिरच्या दिल्या, म्हणलं चला आता निघावं लागेल. तिडून डायरेक्ट थेट निघालो. बरं आवी का गाडी बिडी देऊन टाकली मोटरसायकल रस्त्यात, गाडीत बसलो निघालो. ते म्हणे काय तुम्ही लई टाईम केला आणि एवढा कुठं टाईम करणार राहत असतं काय. ते आहो म्हणलं काय करणार आहे आता, चालूच राहतं म्हणलं. आधी कांदीच ट्रिप होती, नियोजन वेगळं झालं मावाला. म्हणे बरं बरं ठीक आहे चाल, कसं आहे म्हणे परत टाईम झाला आहे आपल्याला गाई बी धुवायच्या राहत्या, सहा वाजले म्हणजे परत लाईट गेल्यावर काय करायचं, हाताने दूध बसायचे का. म्हणलं बरं तर काही लोड घेऊ नका, जाऊन आणि आपण लवकर येऊ, रोप रेडी का. ते म्हणे मग म्हणते जायले म्हणे नऊलाच. ठीक आहे म्हणलं बरं चालेल. मग काय फुल गप्पा टप्पा झाले. म्हणे मोबाईल गावा घेतला आणि काय आणि काय केवढ्याला घेतला. म्हणलं काही नाही चाळीसला खुटी ठोकून घेतली, विवो व्ही सिक्स्टी घेऊन टाकला. म्हणलं बरं. ते म्हणे मला घ्यायचा घ्यावा काय, क्लॅरिटी कशी. म्हणलं काय हा व्हिडिओ चालू आहे आता, तुम्ही पाहून घ्यायचं क्लॅरिटी विरिटी कशी काय पाहून घ्या. म्हणे नेमकं लोन करावा का कॅश. म्हणलं म्या गेली कॅश. हे आपलं काय म्हणलं दोन हजार रुपये हप्ता नाही, कधी कधी ना वीस रुपये खिशात राहते नाही, तेव्हा दोन हजार भरणं लय अवघड होतं. झालं शक्य तर म्हणलं कॅशच घेऊन टाका, डोक्याला ताण करून घेऊ नका. असं करता करता पाहुणे का आलो बा आम्ही घरी. म्हणलं तुम्ही ना उतरा आता, एकदा पाहुण्याच्या घरी जा, काय नेमकं परिस्थिती पाहून घ्या, रोप आहे कुठं आणि कुठं नाही. परत आपण जायचो एका ते म्हणायचे तिकडं राहिले. गेलो थेट रोपाच्या वावरामध्ये गेलो बा. मग आता एकवीस कॅरेटने येलो होते आणि सतरा कॅरेट रोप भरलं. मामा ते लवकरच येल होते, त्यांनी रोप बीप त्या काय उपटून पाहुणे बी लागले कना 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 कना. तर एवढ्याला काय सतरा अठरा कॅरेट भरणं म्हणजे काय एवढं जोक होता काय? पाच सहा जण सरण यावा काळजीनंच कॅरेट भरले. सरांचं दीड कॅरेट, बाकीचे चार चार कॅरेट भरूनही झाले. ते आईचे झाले. मामा बी लागली, मामा काय हटायला गेले का, लवकरच येल होते ते बी. त्या बा रोप व्हायला बी लागले. मग काय आलो मग निघालो बा तिडून परत. त्यो आयच्या झट आता तिडून निघालो बरं. रस्त्यात आम्हाला एक म विहीर विहीर दिसली आणि एक ठिकाणी ना मशीन दिसलं. आता तुम्हाला सांगतो या बा, आता म्हणलं वल्ल्या चिल्ल्याचं कुठे हिरीच्या कामाला बिगला भागडी. पण जाऊ दे मग असं तिकडे थोडा कोरड्या काढ्या किंवा भलंही खोकलेर घेऊन आला हा वायची जोटी. त्याच्या ड्रायव्हरची तेव्हा आंघोळ चालू आहे, चार पाच वाजले. मग ते मला ते वाटतं इरीच काम करून यायला सांग कुठून तरी नवीन कामाला बिल ह्या हा एका इरीच इरीच काम करायला दिसत. इकडं हा भाऊ मका पेटू राहिला आता येड्यासारखी, ट्रॅक्टर जाईना काहीच होईना. मग काय केलं, चांगला पाऊस होईल बरं इकडं वामनवाडीला बी. वामनवाडी म्हणजे पाऊस आहे ना या वर्षी सगळीकडेच झाला. या बा इथं मका तुम्हाला सांगतो, साऱ्या वावरामध्ये मकाच मका हो, लई जटे शेतकऱ्यांच्या लई नुकसानी झाल्या. आता काय सांगावा. तिडून जे चालली गाडी काना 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 काना, रस्ता चांगला होता. म्हणलं काहीच घाबरायचं काम नाही, आता आपण लवकर पोचू. आता वावीत आलो, म्हणलं आता सर म्हणे मला उपाशी, म्हणलं मग घ्या केळं. केळावाले का गेलो त्याच्या त्याला म्हणलं दीड एक डझन घेऊन टाकावा, घरी न्यावा एक डझन आणि खायला अर्धा डझन. त्याला विचारलं काय भाव आहे, ते म्हणजे चाळीस पन्नास. म्हणलं ए चाळीस रुपये डझनचे केळे आहे ना, दे दीड डझन गड्या. मग ते माय का पाहिजे ना, मग घेतले केळं. आता म्हणलं चला आता पिसळं बिसळं बांधलं, बांधली पिशवी. बर म्हणलं मग चला ना आता निघालो. मग काय आलो दीड डझन केळं घेऊनच आलो. म्हणलं सहा केळं काय दोघायला काय.
याला सोलून द्यावं लागलं, ड्रायव्हर आहे ना तू, त्यामुळं.
हम्म काय करणार आता, गाडी चालवावा का काय करावा?
भारी पण बघ केलं,
भारी नाही नाही आता उपासात तापासात दुसरं खावं तरी काय म्हणलं.
मस्त चव आहे.
मग आता काय घेतलं केळं, आता काढूनच फेकलं त्यानं,
<laughs>
डायरेक्ट बी लागलो.
बेस्ट आयटम केळा.
पाहुण्याचे तिकडे खाले काकड्या कुकड्या म्हणा, हं त्यांच्या काकड्या चालू होत्या, दोन दोन चार चार काकड्या झाल्या तिकडे बी.
हा मग काकड्या. मग
वावीत केळं घेऊनच टाकले, मारू द्या.
घरी गेले खायला घेतले.
हम्म एक डझन घरी खायला अर्धा डझन खायचे का इथं वर ठेवली इथं आणि घरी न्यायचे इथं खाली. हा हा पिश असं आहे बा. मग आता काय. हम्म.
हा मग.
मग काय आलो घरी, रोप बी पुतरवलं. काय ते दोन कॅरेट हा गाडी थकला, त्याला एक कॅरेट वाढा ना. सरांनी शेडमध्ये थप्पी लावली, कारण ते म्हणे "ए, पावसाचा काही भरोसा नाही, कवाय पाऊस येईल आणि तेव थप्पी लावून येईल. एवढे दोन राहिले घ्या म्हणलं गाड्या खाली, आता जाऊ द्याला टाईम झाला मला आहे ना, जावं लागेल आता. हाय गडी लाजायचा गुण लावायचं तोंडाला. सरांनी ठेवले. ते म्हणे ऐ अरे तो भरेलच कॅरेट आले रे म्हणे मागं. म्हणलं हा मी भरेलच आले बरं का, द्या फाळकं लावून तुम्ही आता, मग जाऊ द्या मला. मग तिथून पुढं फाळकं बिळकं लावलं, कारण की आता टाईमही बराच झाला, पाच साडेपाच वाजले. फाळकं लावून दिलं, एककडे त्यांनी लावली, एक म्या लावली. म्हणलं सर आता आहे ना मी जातो गाड्या, आता आता लई टाईम झाला. ते म्हणे नाही नाही थांबा म्हणे, अजून एक राहिलं. म्हणलं काय? म्हणे आफ्रेश. अच्चू ह्याच्यासाठी घेतलं आफ्रेश. म्हणे एनर्जी ड्रिंक ते ते प्यावाच लागत म्हणे, तुम्ही एकदा प्यावून तर पान. बरं गलास एवढे मोठे दिले म्हणलं तुम्ही, फार माही वाटलं की कवा प्यावा म्हणलं आता. आपण बळं बळं लोटलं, पिऊन भारी वाटलं मला. म्हणलं बर फ्रेश बिफ्रेश झालं. ते म्हणे आता गाई धुवायचा टाईम झाला. म्हणलं बरं आता ना टाईम भरपूर झाला आहे म्हणलं, आता मी निघतो. मग मी निघालो, बसलो गाडीमध्ये. मग तिन्ही किटल्या बिटल्या सावरल्या, मशीन बिशीन जोडलं. म्हणलं बरं, मग मारला गाडीला शेलन. जेव्हा मी तिडून निघालो ते मग सर तर डायरेक्ट गाई खालीच जाऊन बसले, बी लागले गाय बी भान व्हायला. मग काय म्हणलं चालतं तुमचं आता, मी जातो, बराच टाईम झाला. लागलो आपल्या समृद्धी चारीच्या रस्त्याला, दन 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 करीत आलो परत घरी. घरी दोन चार गाई धुवायच्या झाल्या, एक दोन राहील होती काय, टाईम बराच झाला, बल्ब लावूनच यावं लागलं गाडीचं. मग काय आता तासाभरात आता दुधाला जायचं. मग एक डझनभर केळं राहायलाच होते, पिशवी बिशवी काढली आणि मग मग उतरलो गाडीतून खाली बरं का. उतरलो ना म्हणलं मी मग आता तुम्हाला एकच सांगावं, हा पहिला ब्लॉग होता मित्रांनो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.